माझा आवडता खेळ क्रिकेट. क्रिकेट असा एकमेव खेळ आहे ज्याला लहान मोठी मुले, वयस्कर आणि महिला, मुलीसुद्धा पसंत करतात. क्रिकेट एक मैदानी खेळ आहे. शारीरिक व्यायामासाठी खेळापेक्षा चांगली अजून काही नाही होऊ शकत. क्रिकेटमध्ये शारीरिक व्यायाम तर आहेच आणि बुद्धी देखील वापरावी लागते. भारताला लगभग प्रत्येक गलीबोळात क्रिकेट खेळला जातो. महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, रोहित शर्मा, क्रिस गेल अशा अनेक खेळाडूचे खेळ पाहून मला सुद्धा मैदानात जाऊन खेळ पाहण्याची इच्छा आहे. भारतात क्रिकेट मॅचचं महत्त्व उत्सवापेक्षा कमी नाही. वर्ल्ड कप फायनल किंवा एक चांगला सामना बघण्यासाठी खूप जण आपली टीव्हीसमोर बसून असतात. काही तर चालत चालत रेडिओ ऐकत असतात. या सर्व गोष्टीमुळे माझा आवडता खेळ क्रिकेट आहे.